अशुभ सूर्याचे दुष्परिणाम म्हणजे सतत थकवा, अशक्तपणा, त्वचा विकार, ताप येणं, डोळ्यांची कमकुवतता, हृदयाशी संबंधित समस्या, आत्मबलात कमतरता, मानसिक कमजोरी हे होय. सूर्य जर नीचस्थ, अस्त किंवा पापग्रहांशी संयोगात असेल तर काय होते? सूर्य तुला राशीत नीच मानला जातो. तुला ही शुक्राची राशी असून संबंध, संतुलन, इतरांशी जुळवून घेण्याचे प्रतीक आहे, जे सूर्याच्या स्वकेंद्रित वृत्तीला विरोधी आहे. त्यामुळे नीचस्थ सूर्य असलेली व्यक्ती आत्मसन्मान गमवते, पण दुसऱ्यांवर आपली छाप पाडण्यासाठी अत्यधिक प्रयत्न करते. हेच प्रयत्न अनेकदा गर्विष्ठ, अहंकारी किंवा स्वार्थी वाटू शकतात. सूर्य जर कोणत्याही ग्रहाच्या खूप जवळ असेल, विशेषतः बुध, शुक्र, गुरु, तर तो त्या ग्रहाला जाळतो, म्हणजे तो ग्रह अस्त होतो. पण जर सूर्य स्वतः अस्तमान झाला, संध्याकाळी जन्म, सप्तम स्थान इत्यादी, तर व्यक्तीचे सामाजिक तेज, आत्मविश्वास आणि नेतृत्व क्षमतांमध्ये कमतरता येते. ही कमतरता भरून काढण्याचा अतिरेक केल्यामुळे व्यक्ती स्टार स्टार बाह्य गर्व, अहंभाव किंवा मीच महान असं वागणं दाखवते. सूर्य जर शनी, राहू, केतू किंवा मंगळासारख्या पापग्रहांशी युतीत असेल तर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता असते. शनी सूर्य युती असेल तर वडिलांशी ताण, आत्मविश्वासाची गोंधळलेली जाणीव आणि स्वतःचं महत्त्व पटवून देण्याची घाई. जर राहू सूर्य युती असेल तर व्यभिचार, खोटा गर्व आणि आभासी पर्सनॅलिटी. ही व्यक्ती अनेकदा मीच केंद्रबिंदू अशी वागणूक देते. केतू सूर्य युती असेल तर आत्मगौरवाशी तुटलेला संबंध. अशा व्यक्तीला असुरक्षिततेमुळे इतरांवर हुकूम गाजवायची प्रवृत्ती. आणि मंगळ सूर्य युती असेल तर आक्रमकता, अधीरपणा आणि स्वतःला जास्त समजण्याची प्रवृत्ती निर्माण होण्याची शक्यता उद्भवते. नीचस्थ, अस्त किंवा दूषित सूर्य असलेली व्यक्ती बाह्यतः मोठेपणा दाखवते, पण आतून ती अस्थिर असते. कष्ट असूनही यश न मिळणे असे का होते? हा जीवनातील एक अतिशय सामान्य आणि वेदनादायक अनुभव आहे. विशेषतः ज्योतिषशास्त्र, पुराणे आणि आध्यात्मिक ग्रंथांनुसार यामागे काही सूक्ष्म कारणे असू शकतात. खाली या परिस्थितीचा सूर्यग्रहाशी संबंध, त्यामागची कारणे आणि उपाय सविस्तर सांगितले आहेत. सूर्य जर कुंडलीत नीच राशीत म्हणजे तुला राशीत असेल किंवा अष्टम किंवा 12व्या घरात असेल तर व्यक्तीमध्ये ऊर्जा असली तरी तिचा योग्य वापर होत नाही. त्यामुळे मेहनत केली जाते, पण योग्य ठिकाणी परिणाम होत नाही. सूर्य जर राहू, केतू, शनी किंवा मंगळासारख्या पापग्रहांशी युतीत असेल तर त्याचे तेज दबले जाते. यामुळे कष्ट केले जातात, पण त्यात सतत अडथळे येतात.
सूर्य आणि बुधाच्या युतीचा नकारात्मक प्रभाव म्हणजे बुधादित्य योग बिघडलेला असेल तर, म्हणजे बुध जर दुर्बल असेल तर बुद्धिमत्तेचा उपयोग योग्य प्रकारे होत नाही. चुकीचे निर्णय घेतले जातात, त्यामुळे यश येत नाही. सूर्य पीडित असल्याने आत्मबल कमी असते. आत्मविश्वास आणि आंतरिक प्रेरणा कमी असल्याने मेहनत अर्धवट राहते किंवा योग्य वेळी योग्य व्यक्तींशी संवाद साधता येत नाही. गरुड पुराण व विष्णू धर्मसूत्र म्हणतात की जर तेज, सूर्यतत्व कमी असेल तर कर्मांचे फळ मिळण्यास विघ्ने येतात. महाभारतात अर्जुनाच्या पराभवाच्या प्रसंगी कृष्णाने सूर्याचे स्मरण करून अर्जुनाला आत्मबल दिले होते. वाचन किंवा विद्वत्ता कमी होते ते कसे? हा परिणाम विशेषतः अशुभ किंवा दुर्बल सूर्यामुळे होतो. यामागील सविस्तर कारणे आणि संदर्भ खाली दिले आहेत. सूर्याचा बुधाशी प्रतिकूल संबंध झाला असता बुध हा विद्या, वाणी, स्मरणशक्ती आणि बुद्धीचा कारक आहे. जर सूर्य आणि बुध यांच्यात द्वंद्व म्हणजे शत्रुत्व, युतीत जळणारा बुध किंवा षडाष्टक, द्वादश योग असेल तर त्या व्यक्तीला विद्वत्ता मिळण्यास अडथळे येतात. सूर्य जर तुला राशीत म्हणजे नीचस्थ किंवा राहू, शनी, कुज यासारख्या ग्रहांशी युतीत किंवा दृष्टीत असेल तर त्याचा तेज, आत्मबल आणि मेंदूच्या केंद्रावर होणारा सकारात्मक प्रभाव कमी होतो. तर व्यक्तीला एकाग्रता कमी होते, वाचनात रस राहत नाही किंवा लक्ष केंद्रित होत नाही. सूर्य खूप बलवान किंवा अतिउष्ण सूर्य असल्यास व्यक्ती अतिघमेंड, जास्त स्पर्धात्मक किंवा असहिष्णू बनते. त्यामुळे शांत चित्ताने अध्ययन करणे कठीण होते. याचे परिणाम कसे दिसतात? तर जातकाचे अभ्यासात मन लागत नाही, वाचनाचे सत्र दीर्घकाळ टिकत नाही, लक्ष विचलित होते, वाचनाची गोडी नाहीशी होते, विचार करणे कठीण जाते किंवा विचार थांबतो, संभ्रम किंवा विस्मरण होते. संतापामुळे चुकून घेतलेले निर्णय घेतले जाणे याचा सूर्याशी कशा संबंध आहे? हे सूर्याच्या नकारात्मक प्रभावांतील एक अत्यंत महत्त्वाचं लक्षण आहे. याचा सविस्तर अर्थ, कारण आणि दुष्परिणाम खाली दिले आहेत. संतापामागील मानसिक प्रक्रिया पुढीलप्रमाणे असते. निर्णय घ्यायचं केंद्र म्हणजे बुद्धी सौरशक्तीवर, सूर्यावर आधारित असते. सूर्य जर विकृतीग्रस्त असेल तर ती बुद्धी तणावग्रस्त आणि आवेशी होते. परिणामी स्टार मन आणि बुद्धीमध्ये समन्वय राहत नाही, त्यामुळे लगेच निर्णय घेतले जातात आणि नंतर त्याचा पश्चात्ताप होतो. सूर्य हा अग्नी आणि तेज यांचा अधिपती ग्रह आहे. त्याला उष्णता, सत्ता आणि अहंकार यांचं प्रतीक मानलं जातं. जेव्हा सूर्य कुंडलीत नीचस्थ तुला राशीत असतो, अस्त म्हणजे सूर्यास्तावेळी जन्म असतो, पापग्रहांशी युती म्हणजे राहू, शनी, मंगळ, केतू असते. सूर्य हा षष्ठ, अष्टम किंवा द्वादश स्थानात असेल तेव्हा तो क्रोध, असहिष्णुता आणि संतुलनाचा अभाव निर्माण करतो. यामध्ये आवेशात तोंडून वाईट बोलणे, जवळच्या व्यक्तींशी नातं तुटण्याइतपत शब्द वापरणे, हाती घेतलेली जबाबदारी मध्येच सोडून देणे, नोकरी, व्यवसायात अचानक निर्णय घेणे, बॉसशी भांडण करून नोकरी सोडणे, भागीदाराशी वाद करून व्यवहार तोडणे, गाडी चालवताना रागात चुकीचे निर्णय घेणे, कायद्याचे उल्लंघन होणे, कौटुंबिक किंवा वैवाहिक संबंध बिघडणे, संतापाच्या भरात घटस्फोटासाठी पाऊल उचलणे, कुटुंबाशी ताण वाढवणे असे संतापाचे स्वरूप असू शकते. संतापाच्या भरात घेतलेले निर्णय अनेकदा आयुष्यातील मोठ्या संधी गमावण्यास कारणीभूत होतात. हे सूर्याचे एक दाहक स्वरूप आहे. ज्यावेळी सूर्य दोषयुक्त असतो तेव्हा शांतता, संयम आणि आत्मनिरीक्षण हेच त्यावरील प्रभावी उपाय ठरतात. सूर्याच्या नीच स्थानात असणे प्रतिष्ठेला धोका निर्माण करते असे का म्हटले जाते? सूर्याच्या नीच स्थानात असणे म्हणजे सूर्यग्रह जन्मकुंडलीत तुला राशीत असताना नीच होतो. या अवस्थेमुळे सूर्याचे नैसर्गिक शुभ प्रभाव क्षीण होतात आणि त्याचे नकारात्मक परिणाम जास्त दिसून येतात. विशेषतः प्रतिष्ठा, स्वाभिमान आणि सामाजिक स्थान यांच्यावर परिणाम होतो. नीचस्थ सूर्यामुळे प्रतिमा डागाळली जाते. अशा व्यक्तीचा समाजात किंवा व्यावसायिक जीवनात सन्मान टिकवून ठेवणं कठीण होतं. चुकीचे आरोप, गैरसमज आणि अपप्रचार याला सामोरं जावं लागू शकतं. स्वतः निर्दोष असतानाही अशी व्यक्ती अनेकदा चुकीच्या प्रकाशात दिसते. त्यामुळे दोषारोप, बदनामी किंवा सामाजिक तिरस्कार अनुभवावा लागू शकतो. नीचस्थ सूर्यामुळे व्यक्तीच्या वर्तनात असहिष्णुता व अहंकार निर्माण होतो, ज्यामुळे वरिष्ठ किंवा सरकारी लोकांशी विरोध होतो आणि त्यामुळे समाजात प्रतिष्ठा गमावली जाते. सूर्य पितृकारक असल्याने नीचस्थानात असला की वडिलांशी तणावाचे संबंध असतात आणि त्यामुळे घरच्यांमध्येही प्रतिष्ठा डळमळीत होते. नीच सूर्य असलेल्या व्यक्तीचे शत्रू अनेकदा गुप्त पद्धतीने तिच्या प्रतिष्ठेला खालचा पातळीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. हे राजकारण, व्यवसाय किंवा नात्यांमध्ये दिसते. पुराणांनुसार सूर्यदेवाला तेजस्वी, शुभ व प्रभावशाली बनविण्यासाठी अनेक शास्त्रोक्त उपाय, स्तोत्रपठण, दान आणि उपासना सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यास कुंडलीतील अशुभ सूर्य सुधारतो आणि जीवनात तेज, आरोग्य, आत्मविश्वास, सन्मान आणि सरकारी क्षेत्रात यश प्राप्त होते. सूर्याला तेजस्वी व शुभ बनविण्याचे पुराणोक्त उपाय पुढील प्रमाणे आहेत. दररोज सूर्योदयाच्या वेळेस 12 सूर्यनमस्कार केल्यास शरीरात तेज निर्माण होते, शारीरिक स्वास्थ्य वाढते आणि मानसिक स्पष्टता मिळते. सूर्यनमस्कार करताना प्रत्येक नमस्कारासोबत 12 सूर्यमंत्र जपावेत. उदाहरणार्थ, ओम मित्राय नमः. प्रतिदिन आदित्यहृदय स्तोत्र पठण केले पाहिजे. आदित्यहृदयस्तोत्र हे वाल्मिकी रामायणातून घेतलेले स्तोत्र आहे.
श्रीरामाने युद्धात रावणावर विजय मिळवण्यासाठी याचे पठण केले होते. यामुळे भय, चिंता, अशक्तपणा नाहीसा होतो व आत्मबल वाढते. पठणाची वेळ सूर्योदयानंतर किंवा नित्यप्रार्थनेनंतर असावी. गायत्री मंत्राचा जप 108 वेळा करावा. गायत्री ही सूर्याचे तेज असलेली वाणी आहे. रोज सकाळी 5 किंवा 11, 21, 108 वेळा जप केल्यास सूर्यबुद्धी आणि तेज वाढते. प्रतिदिन सूर्याला जल अर्पण करावे. तांब्या किंवा कांस्य पात्रात स्वच्छ जल, लाल फुलं, अक्षता, कुंकू टाकून सूर्याला अर्घ्य द्यावा. पूर्वाभिमुख उभं राहून नळाजवळ अर्घ्य देताना सूर्याय नमः म्हणावं. यामुळे सूर्यदोष नाहीसे होतो व आत्मविश्वास वाढतो. सूर्याष्टक, सूर्य अष्टोत्तर शतनामावली, सौरसूक्त यांचे नियमित पठण करावे. यामुळे सूर्याचा अशुभ प्रभाव नष्ट होतो. रविवारचे व्रत करावे. दर रविवारी एक वेळ अन्न किंवा उपवास करावा. सकाळी सूर्यपूजन, तुपाचा दिवा, लाल फुलं वाहावीत. सूर्याचा आवडता नैवेद्य गहू, गूळ, लाल फळं किंवा खीर अर्पण करावे. सूर्यदेवाला प्रिय वस्तूंचे दान करावे. जेव्हा सूर्य अशुभ असेल किंवा नीचस्थ असेल तेव्हा त्याचं बल वाढवण्यासाठी दान प्रभावी ठरतं. दान द्याव्यात अशा वस्तू म्हणजे तांब्याचे भांडे, गहू, लाल कापड, गूळ, साखर, लाल चंदन. मान्य व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला सन्मानपूर्वक दान द्यावे. रथसप्तमी, मकर संक्रांती, सूर्यग्रहणानंतर रविपुष्य योगात सूर्य उपासना विशेष फलदायी असते. प्रत्येकाने आपल्या जीवनाचे ध्येय कसे पूर्ण करावे हे सूर्य आपल्याला शिकवतो. कधीही आपल्याला नकारात्मक किंवा जीवनाच्या ध्येयापासून आपण भटकत आहोत किंवा हरवले आहोत असे जाणवले तर सूर्याला आपल्या मनामध्ये स्मरण करावे आणि त्यावर लक्ष केंद्रित करावे, त्याच्या गुणांना आठवावे, म्हणजे आपल्याही शांत मनामध्ये आपल्या ध्येयाविषयी मार्ग मोकळे झालेले जाणवतील. हा सूर्याचा संदेश आपल्या आयुष्याला नवीन वळण देण्यास पुरेसा आहे. सूर्य हा केवळ ग्रह नाही, तर तो आपल्या जीवनातील तेज, आत्मा आणि यशाचा मूलस्तंभ आहे. पुराणांमध्ये सांगितलेले सूर्याचे हे परिणाम आपल्याला दाखवतात की योग्य दिशा, उपासना आणि आत्मपरीक्षणाच्या माध्यमातून आपण आपले जीवन अधिक तेजस्वी बनवू शकतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की कळवा की यापैकी तुम्ही सूर्याचे कोणते परिणाम अनुभवलेत किंवा कोणत्या उपायांची माहिती हवी आहे. पुन्हा भेटूया अशाच रोचक आणि ज्ञानवर्धक विषयांसह. धन्यवाद.